सूचना ऐकून घ्यायला आलेले आहेत. तर अत्यंत संयमानं साहेब सुद्धा सगळ्यांच्या बारीक सारीक सूचना सुद्धा ऐकत आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की पोलीस विभागामध्ये काम करत असताना कुठला का काम असो तर तुम्हाला आमचा पोलीस कर्मचारी, आमचा अधिकारी आधी आलेला दिसेल आणि तो कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत संयमानं तिथे थांबलेला असतो आणि कार्यक्रम संपल्यानंतर, सगळे गेल्यानंतर, सगळं आलबेल झाल्यानंतरच तो आपल्याकडे परत माघारी निघत असतो. तर इथे सुद्धा आम्ही संयमानच सगळ्या गोष्टी हाताळू. अनेकांच्या अनेक तक्रारी आहेत, सूचना आहेत, त्याच्याबद्दल आय जी साहेब सविस्तर मार्गदर्शन करतीलच. परंतु ह्या जिल्ह्याचा पोलीस प्रमुख म्हणून हे सगळं बघताना मनापासून आनंद होतो की एखादी बारा चौदा पंधरा वर्षाची मुलगी अतिशय सक्षमपणे, निर्भयपणे इतक्या लोकांसमोर सांगते की आता निर्भयपणे आम्ही इथे वावरू शकतो, फिरू शकतो. तर ह्या जिल्ह्याचा पोलीस प्रमुख म्हणून मला माझ्या टीमवर मनापासून अभिमान वाटतो की माझी टीम इथे खरोखरच चांगलं काम करत आहे आणि काही आपला जो फीडबॅक आहे तो ह्या निमित्तानं आणि इतर ठिकाणी सुद्धा वेळोवेळी आम्हाला मिळतच असतो. परंतु एखाद्या मुलीच्या प्रतिक्रियेपेक्षा दुसरी चांगली पावती आमच्या कार्य कार्याची होऊ शकत नाही. म्हणून आपणा सर्वांचे, फलटण नगरीतल्या सगळ्या नागरिकांचे, विद्यार्थिनींचे मनापासून आभार.
पोलीस कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या अडचणी सोडण्यासाठी त्याचा मदत होतोय. तशाच पद्धतीचा टेक्नॉलॉजीचा वापर, म्हणजे प्रश्न उपस्थित केले गेले त्याच्याकडे मी येणारच आहे, पण टेक्नॉलॉजीचा पॉझिटिव्ह अर्थानं वापर कसा करता येईल, कारण प्राईम मिनिस्टरनी स्मार्ट पोलिसिंग सगळ्यांना द्यायला सांगितलंय. स्मार्टचा फुल फॉर्म त्यांनी सांगितला, S for strict and sensitive, कडक पण तेवढंच संवेदनशील, M for modern and mobile, आधुनिक आणि त्वरित मोबाईल, म्हणजे दळणवळणाची वाहनं एकदम जल जलद गतीच्या आमच्या पोलीस व्हॅन्स, गाड्या आता बघितल्या तर अजून चांगल्या पद्धतीच्या यायला लागलेल्या आहेत. A for alert and attentive. आता यांनी आपले कोणतरी प्राध्यापक आहेत त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला, म्हणून तक्रार निवारण दिन आम्ही सुरू केलेला आहे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. मी आज एस पींशी बोललो, आपल्याकडे पण फलटणला हे सुरू झालेलं असेल, पण ते जास्त व्यापक प्रमाणात त्याची प्रसिद्धी होणं आवश्यक आहे. तक्रार निवारण दिनाच्या दिवशी गत आठवड्यातल्या जेवढ्या काही गुन्हे दाखल झालेले आहेत, एन सी दाखल झालेले आहेत, ॲप्लिकेशन्स जेवढे दाखल झाले आहेत, त्या सगळ्या तक्रारदारांना बोलवलं जातं आणि ते डीवायएसपीच्या समोरच केलं जातं आणि ह्याचे कॅम्प्स घेतो आपण आणि त्यात आठवड्याभरात तुमच्या केसमध्ये काय प्रगती झालेली आहे, आरोपी अटक झाला का, पंचनामे झालेले आहेत का व्यवस्थित, या सगळ्याची माहिती त्या तक्रारदाराला दिली जाते प्रोॲक्टिव्हली, स्वतःहून त्यांना बोलवून घेऊन. दुसरी गोष्ट, आपण पोलीस स्टेशनला रेजिस्टर ठेवलेला आहे.